बघूयात मग आपण Aaradhya चे नेल्स कसे कट करतो. बघा ती किती हुशार आहे. Aaradhya खूप नख मला मारत होती आणि मला खूप त्रास होत होता. सारखी सारखी ती मला नख मारायची, तर मग मला पण ती गोष्ट आवडत नव्हती. थांब Aaradhya, थांब थांब, आपण व्हिडिओ शूट करतो बेटा, थांब जरा. बघ आपण सगळ्यांना दाखवायचे तू कसे तुझे आपण नेल्स कट करत होतो, ठीक आहे. तर Aaradhya इतकी हुशार आहे, Aaradhya ला खूप कळतं. Aaradhya एक दहा पंधरा दिवसाची पण नसेल तेव्हा तिचे पहिल्यांदा तिच्या मामीनी नख कट केले होते, कारण की खूप न बाळा बाळ जन्माला आलं होतं, आल्यानंतर आईच्या पोटातच बाळाची क नख नेल्स खूप वाढत असतात. आणि तिची बघा कॉमेडी, तिला दिसतंय की व्हिडिओ काढतात ते. शांत बस ना Aaradhya, अगं शांत बस ना Aaradhya, बघ ना बघ ना Aaradhya, बघ ना, अगं बघ ना, अगं बघ की, अगं बघ, अगं बघ की, अगं बघ की कशी बघ की Aaradhya बघ. अ, तुला चॉकलेट देणार मी, चॉकलेट देणार बेटा. हा मी लॉलीपॉप देते तुला, थांबा एकच मिनटं थांब. कुठं गेला Aaradhya चं लॉलीपॉप? धर Aaradhya तुला लॉलीपॉप धर, धर Aaradhya, हां एका हातात लॉलीपॉप धर आणि खेळ तू, ठीक आहे. मग आता मला काढून दे, ठीक आहे, व्यवस्थित. हां गुड आहे ना आता तू. हे बघ इतकी Aaradhya हुशार आहे. ते लॉलीपॉप मी तिला नादवण्यासाठीच ठेवत असते, कारण की का तिला मी खायला देत नाही, कारण की अजून तिला तिची टेस्ट माहीत नाही आणि मला तिला ती टेस्ट पण तिला कळून द्यायची नाही. आता सध्याला दहा महिन्याची झाली Aaradhya, नाहीतर एकदा मुलांना कसं आहे बाहेरचं जर का अशा काही गोष्टी खाण्याची सवय लागली तर मुलं खूप वेड्यागत करतात, मग घरातल्या गोष्टी त्यांना चांगल्या लागत नाही. त्यांना त्यांची Aaradhya ला मी नाचणी सत्व, त्याच्यानंतर तिला शिरा वगैरे असं वरण भात वगैरे मी असंच तिला प्रकार चालते, दूधकाला वगैरे असं, जेणेकरून आपण कोणाच्या घरी गेलो तरी पण जास्त आपलं अडलं गेले नाही पाहिजे. बघा आता बघा एक एक तर पूर्ण हात झालेला आहे. Aaradhya हातामध्ये खा आता, हा हात दे बेटा मला, हा हात दे, हा हात दे बेटा. बघा इतकी शांत आहे ना ती, फक्त लॉलीपॉप बघा खेळते आणि मस्तपैकी ती एन्जॉय करते त्या लॉलीपॉपचा, आणि नुसतं तोंडामध्ये घातले, बाकी काही नाही, तिला काही खाता येत नाही, काय नाही, काहीच नाही. आता बघा मी तिला नॉ लॉलीपॉपच्या नाद नादी लावून मी मस्तपैकी तिचे असे नेल्स पण कट करून घेतले आणि खूप वाढले होते. आणि तिला तरी मी सात ते आठ दिवसामध्ये तिचे नेल्स हे कट करावंच लागतात, नाहीतर इतके ती नेल्स तिचे जर का कट नाही केले तर ती इतकी वरखुडा देते तोंडावरती की तिच्या पप्पांचं पूर्ण तोंड सालकुटून टाकते, माझं पण ती टाकत असती किंवा पोटालासुद्धा ती क्रॅचेस करून ठेवत असती. ती इतकं म्हणजे इतकी शैतानगिरी करते की विचारायलाच नको. आणि तिला तिचे नेल्स वाढले रे वाढले की आम्हाला लगेच कळते की अरे Aaradhya चे आता नेल्स कट करणं गरजेचं आहे. बघा दोन्ही तुम्ही बघता दोन्ही पण हात मी तिचे कट केलेले आहे आणि पायाला पण चेक करते, पायाला जास्त एवढे नेल्स नाही.